कामगार आयुक्त विभागाच्या वतीने सुरक्षा रक्षक पदाकरिता 4 डिसेंबर रोजी ग्रामीण पोलिसांच्या जोग स्टेडियम येथे मैदानी परीक्षा घेण्यात आली. या चाचणीत परीक्षार्थ्यांनी छाती मोजणे, गोळाफेकसह 400 मीटर धाव चाचणीत सहभाग घेतला. मात्र कामगार आयुक्त विभागाच्या वतीने 1600 मीटर धाव चाचणी आयोजित केल्याने यात 47 सुरक्षा रक्षक बाद झाले. या चाचणीत काही परीक्षार्थ्यांची तब्येत खराब होऊन त्यांना तत्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अशात आता सुरक्षा रक्षक म्हणून परीक्षा देणाऱ्यांनी विभागाच्या विरुद्ध आपला संताप व्यक्त केला. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने कामगार अध्यक्ष गौरव ठाकरे यांच्या नेतृत्वात सहाय्यक कामगार आयुक्त श्रद्धा वाघमारे यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करून विभागाच्या विरुद्ध चांगलाच संताप व्यक्त करण्यात आला. विभागाने नियमाच्या विरुद्ध मैदानी चाचणी घेतली असा आरोप यावेळी करण्यात आला. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत कार्यालयाचा ताबा सोडणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. जुन्या GR नुसार भरती घ्या, नाहीतर सर्व सुरक्षा रक्षक कामगार आयुक्तांची कॅबिन सोडणार नाही असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला.
मी मोहित वाकोडे, सुरक्षा रक्षक, जलसंपदा ऑफिसमध्ये काम करत होतो. पण 2022पासून 6300 रुपये कॉन्ट्रॅक्ट बेस चौकीदारासाठी यांनी सुरक्षा रक्षक भरती 2025नुसार नवीन GR लागू केलं आहे. पण तो आम्हाला मान्य नाही, कारण की यांनी भरती घेतली आहे आणि 1600 मीटर रनिंग, गोळा आणि 100 मीटर इव्हेंटमध्ये आम्ही सर्वजण फेल झालेलो आहे. परंतु आम्हाला लागू होत नाही हा GR, कारण की आम्हाला जुना GRनुसार भरती हवी. कारण की जर आम्ही 1600 मीटर किंवा गोळाफेक 100 मीटरमध्ये जर पास झालो असतो तर आम्ही पोलीसमध्ये लागलो असतो. पण हे चौकीदारासाठी एवढी मोठी भरती कशाला? आता आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला जो जुना GR आहे त्यानुसार आम्हाला भरती करून घ्यावी. आम्ही 2 वाजतापासून 90 जण आहे सर्वजण, आणि जोपर्यंत आम्हाला जुन्या GRनुसार ऑर्डर मिळत नाही किंवा ग्राउंड होत नाही तोपर्यंत आम्ही या ऑफिसचा ताबा सोडणार नाही.
प्रज्वल अशोकराव बोबडे, राहणार माझं चांदूर बाजार. मी इथं 2021पासून तर 2025पर्यंत ड्युटी करत आलेलो आहे प्रकल्पावर. आणि मी ह्या 1600 मीटर आणि 100 मीटर गोळाफेक ह्या नवीन GR यांनी काढलेला आहे. आधी जो GR होता 400 मीटर, त्या GRनुसार आम्ही प्रॅक्टिस करून आलेलो होतो. यांनी इथं आल्यावर वेळेवर 1600 मीटर घेण्यात आलेली आहे. आणि याच्या अगोदर आम्ही 400 मीटरच मान्यता आम्हाला सांगितलेलं आहे. मेसेज पण तोच आलेला होता आम्हाला आधी का 400 मीटरच घेण्यात येईल म्हणून. आणि इथं आल्याबरोबर यांनी गोळा पण घेतला आणि 100 मीटर पण घेतली आणि नंतर याच्यानंतर 1600 मीटर पण घेतली. त्याच्यात आम्ही सर्वजण अपात्र ठरलेलो आहे आणि आमच्या याच्यातले 3 जणं ॲडमिट आहे. एक जण, 2 जण आमच्याले ICUमध्ये लागलेले आहे, ऑक्सिजन वगैरे. 4 जण आमचे जखमी पडलेले आहे, टोंगा वगैरे फुटून आणि डोक्याला पण मार आहे त्यांच्या. आणि मी सुद्धा पण सलाईनवर होतो. आताच जस्ट ऑफिसमध्ये 2 वाजतापासून आमचे बाकीचे जे आहे मुलं ते 2 वाजतापासून बसलेले होते. मी आता सध्या जस्ट इथं आलो आणि इथे सर्वजण झोपलेलेच आहे. आमची एकच मागणी आहे का फक्त आमच्या जुना जो GR आहे त्या GRनुसार आमची वाली भरती करून घ्यावी, आम्हाला समोरचं समाविष्ट करून द्यावी इथून.